नमस्कार, Bhartis New Creativityमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्याला अंडा करी बनवून दाखवणार आहे. बघा, 7 अंडे घेतले आहेत मी, ते बॉईल करून घेतले आहेत. 15 ते 20 मिनटं एवढे उकळून घेतले आणि त्यांची सालं काढून घेतले आहेत. आणि आता मी त्यांना मधून व्यवस्थित कापून घेते. सगळे आपण कापून घ्यायचे आहेत. बघा, मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात 1 चम्मच एवढं तेल टाकलं आहे आणि हा मसाला केला आहे तो छान तळून घेते मी. कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, 3 चम्मच चटणी घेतलेली आहे, लसूण घेतले आहेत 5-6 पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं आहे आणि हा सगळा मसाला आपण टाकून वाटून घेतलेला आहे. काळा मसालासुद्धा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. बघा, छान तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला मसाल्याला. एकदम छान असा मसाला झाला आहे आणि सगळे अंडे मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता मी मीठ टाकून घेते. मीठ पण सगळ्यांना लागायला पाहिजे असं करून आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत. खूप छान अशी रेसिपी आहे माझी, नक्की ट्राय करा तुम्ही. थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे मी, कारण आपल्याला घट्ट अशी ग्रेव्ही बनवायची आहे, जास्त घट्ट नाही, नॉर्मल अशी. आणि आता अर्धा पाऊण ग्लास एवढं पाणी घेतलं आहे, ते टाकून घेतलं मी अजून, आणि अजून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि अजून थोडं पाणी ॲड करणार आहे मी. बघा, अजून अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तेल आपण जास्त वापरत नाही. बघा, मी 1 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि हे वरून थोडंसं बेसन टाकून घेतलेलं आहे मी, कारण आपल्या भाजीला घट्टपणा यायला पाहिजे म्हणून. आणि छान असे मिक्स करून घ्यायची, उकळी येऊ द्यायची आहे आणि वरून कोथिंबीर टाकते. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्रत्येक रेसिपी बनवायला खूप मेहनत लागते व्हिडिओ करायला, म्हणून लाईक सबस्क्राईब करा. Thank you.